नमस्कार, Shravani Recipe मराठीमध्ये मी तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करते. तर आज मी तुमच्यासाठी एकदम झटपट अशी रेसिपी घेऊन आलेली आहे आणि घरच्या साहित्यात अगदी कमी साहित्यात होणारी ही रेसिपी आहे. तर आज मी तुमच्यासाठी टोमॅटो चाट ही रेसिपी घेऊन आलेली आहे. तर तुम्ही इथं बघू शकता की ही चाट किती छान अशी व्यवस्थित दिसत आहे. तर ही फक्त दिसत तर नाही तर खूप छानसुद्धा लागते. तर आपण ही रेसिपी करायला सुरुवात करूया. तर सगळ्यात अगोदर टोमॅटो चाट बनवण्यासाठी लागणारं साहित्य बघूयात. टोमॅटो चाट बनवण्यासाठी आपल्याला एक टोमॅटो आणि एक बीट आणि एक गाजर लागणार आहे आणि चटपटा येण्यासाठी Chatmasala, लाल तिखट आणि मीठ. सगळ्यात अगोदर एक प्लेट घ्यायचं आहे. मग आपण टोमॅटो घेतलेलं होतं ते गोल कट करून घ्यायचे आणि अशा प्रकारे आपल्याला हे टोमॅटो गोल करून घ्यायचे आणि हे एका प्लेटमध्ये अशा प्रकारे सर्व व्यवस्थित लावून घ्यायचे. आता आपल्याला या टोमॅटोवर Chatmasala टाकून घ्यायचे. तर हे Chatmasala तुम्ही कमी किंवा जास्त प्रमाणात टाकू शकता, पण चटपटीत लागण्यासाठी थोडं जास्त वापरलं तरी चालेल. तर तुम्ही इथं बघू शकता की मी इथं Chatmasala वापरलेला आहे. तर मी इथं गाजर किसून घेतलेला आहे, बारीक किसून घेतलेला आहे. तर हे किसलेलं गाजर आता आपण या टोमॅटोवर टाकून घेऊयात. त्यानंतर आता आपण यावरून किसलेलं बीट टाकून घेऊयात. छान अशा प्रकारे आपण प्रत्येक टोमॅटोवर बीट पण टाकून घेऊयात, गाजर जसं टाकून घेतलं त्या प्रकारे. त्यानंतर आपल्याला चवीनुसार मीठ टाकून घ्यायचे. त्यानंतर थोडंसं तिखट टाकून घेऊयात, लाल तिखट. त्यानंतर शेव टाकून घेऊयात. तर तुम्ही बाजारात बारीक शेव मिळते ते सुद्धा तुम्ही इथं वापरू शकता, पण माझ्या घरी ही शेव होती म्हणून मी हे वापरलेलं आहे. त्यानंतर आपण इथं टोमॅटो केचप वापरणार आहोत. केचप प्रत्येकाच्या घरीच असतेच. त्यानंतर वरून थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊयात.
मी अजून वरून किसलेलं बीट टाकून घेते आणि गाजर पण टाकून घेते. तर तयार आहे आपला हा टोमॅटो चाट. तर तुम्ही हे घरी नक्की बनवा आणि लहान मुलांना द्या, त्यांनासुद्धा आवडेल. ही रेसिपी अगदी सोपी अशी आहे आणि कमी साहित्यात होणारी आहे. तर ही रेसिपी तुम्ही घरी नक्की ट्राय करा आणि मला कमेंट्समध्ये नक्की कळवा की ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली. तर चला तर मग पुन्हा घेऊन येते मी नवीन रेसिपी, अशी अगदी सोपी अशी रेसिपी. तो जर तुम्हाला माझ्या रेसिपीचे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तसंच बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून माझी नवीन रेसिपी जे अगदी सोपे असे मी बनवून टाकणार आहे ते तुम्हाला सगळ्यात अगोदर नोटिफिकेशन मिळतील. तर त्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.